गुड मॉर्निंग, नमस्कार, मी भाग्यश्री. आणखी एक नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मस्त असाल. तर सकाळचा टायमिंग आहे, नाश्ता वगैरे झाला आमचा आणि आता मी लागलेली स्वयंपाकाला. तर हे ना हिरवे मूग जे आहेत ते भिजू घातले होते रात्री मी, तर छान भिजलेले आहेत. तर आता त्याची भाजी करायची आहे. त्यासाठी मी घेतलेलं आहे एक कांदा, एक टोमॅटो, हिरवी मिरची, थोडासा लसूण आणि थोडीशी कोथिंबीर. तर आता पहिल्यांदा आहे ना मूग जे आहेत ते उकडून घेणार आहे मी आणि नंतर भाजी टाकणार आहे. तर आता मूग जे आहेत ना तर ते ह्याच्यामध्ये आधी शिजवून घेणार आहे थोडीशी. जेवढे मला भाजीसाठी हवे आहेत ना तेवढे टाकून घेते, बाकीचे मोड आणायला ठेवून घ्यायचेत मला. ते भाजीसाठी जेवढे घेतलेत तेवढे टाकते ह्याच्यामध्ये आणि त्यामध्ये आपल्याला ना पाणी घालायचं. आता डाळ जशी शिजवतो आपण मीठ आणि हळद घालून, मीठ आणि हळद घालून आपल्याला हे शिजवून घ्यायचे. घेतलं, आता पाणी घातलं ह्याच्यामध्ये, गॅस चालू करते आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. शिजल्यानंतर थोडीशी हर्षूला पण देणार आहे मी खायला. मीठ टाकायचं आणि हळद टाकायची थोडीशी. मीठ टाकले, आता हळद टाकून घेते आणि तीन शिट्ट्या बारीक गॅसवरती ह्याच्या ना काढून घेते. मिक्स करून घेऊया छान असं. आणि तीन शिट्ट्या झाल्या की मग गॅस बंद करते. मूग शिजतेत आता माझे, ते इथं पीठ मळून ठेवलेलं आहे मी आणि हे भाजीचं आहे ना कांदा कुटा पण करून ठेवलेला आहे. हर्षूने बघा टोमॅटो घेतलं खायला, बॉल आणि टोमॅटो इथंच आणून ठेवले, असं खाल्लंय त्याने. त्याला आता सगळं खायला लावते ते टोमॅटो. आणि त्याचं बघा काय चाललंय इकडं, रबर घेतलाय आणि रबर घातलाय हातामध्ये, काढलाय आणि तिकडे मोबाईल चालू आहे, मोबाईल बघतोय तो. आणि छान अशी माझी देवपूजा पण झालेली आहे. तर बघा छान असे मूग आहेत ना आपले शिजलेले आहेत. तर आता ह्याची आहे ना भाजी टाकून घेते, तुम्हाला दाखवते मी साध्या आणि सोप्या पद्धतीने मुगाची भाजी. दरवेळेस मी वेगळ्या पद्धतीने करते, ह्यावेळेस थोड्याशा वेगळ्या पद्धतीने. हे सगळं भाजीसाठी लागणारं साहित्य. तर कढई ठेवलेली आहे मी, त्याच्यामध्ये आधी तेल घालून घेते. तेल घालून घेते त्याच्यामध्ये, थोडंसंच तेल टाकणार आहे, जास्त पण काय ऑइली नाही करायचं आपल्याला.
आणि ही बॉटल आहे ना मी फ्लिपकार्टवरून मागवलेली, तर अठ्ठ्याण्णव रुपयाला दोन अशा ह्या बॉटल आलेल्या आहेत. तर कशी वाटते नक्की सांगा. प्लास्टिकचीच मागवली कारण स्टीलची जी होती माझी आधीची, तर तिचं आहे ना आधीच्या स्टीलच्या बॉटलचं पूर्ण वरचं निघालं आहे. ही अशी होती, मी स्टीलची आधी मागवलेली, तुम्हाला दाखवली पण होती. हे इथूनच तुटलं आहे असं म्हणलं आता स्टीलची नकोच, तर आता प्लास्टिकची मागवलेली आहेत. तर आता आपलं छान असं तेल तापलेलं आहे, त्यामध्ये ना जिरी मोहरी टाकून घेते. आधी जिरे टाकलेलं आहे, मोहरी जिरी मोहरी टाकली की त्याच्यानंतर मग आता जो लसूण आहे तर तो टाकून घेते. लसूण चांगला भाजू द्यायचा. आता कांदा टाकून घेते आणि हिरवी मिरची. आता हे चांगलं भाजायचं आपल्याला कांदा लाल होईपर्यंत. तर भाजतोय कांदा आपला, लवकर भाजा म्हणून आहे ना थोडंसं मीठ टाकून घेते याच्यामध्ये. मीठ टाकले म्हणजे आपला कांदा आहे ना लवकर भाजेल. आता त्यात टोमॅटो राहिला तर टोमॅटो पण टाकून घेते याच्यात आणि कोथिंबीर. छान असा टोमॅटो आपल्याला गार होईपर्यंत ह्याच्यामध्ये आहे ना परतून घ्यायचं. थोडेसे आता मसाले टाकून घेते ह्याच्यामध्ये. जास्त काही मसाले टाकणार नाही आहे तिखट वगैरे, कारण आपण ह्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकलेली आहे तिखटासाठी. फक्त थोडासा गोडा मसाला आणि हळद एवढंच टाकणार आहे ह्याच्यामध्ये आता. आणि चांगला आधी टोमॅटो बारीक चांगलं मऊसूद ब शिजलं पाहिजे. तर चांगला टोमॅटो आणि कांदा भाजलेला आहे, त्यामध्ये हळद आणि गोडा मसाला टाकून घेते. हळद टाकलेली आहे आणि हा आहे गोडा मसाला आणि थोडीशी धना पावडर. एवढेच फक्त मसाले टाकलेले आहेत आणि थोडंसं पाणी टाकते म्हणजे मसाले करपू नये आपल्याला. आता हे दोन मिनिटं मसाले सगळे शिजले, त्यानंतर आपल्याला जे मूग आहेत ते टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये.
आता छान शिजलं ते. आता मूग जे आहे ते टाकून घेते याच्यामध्ये. आणि आपल्याला पाहिजे तसं म्हणजे पाणी टाकायचं त्याच्यामध्ये, कितपत हवं आहे एवढं पाणी टाकायचं. आता थोडंसं टाकते कारण थोडीशी पा रस्सा पाहिजे मला. तर आता मला जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकलेलं आहे. तर एक पाच ते सात मिनिट आहे ना बारीक गॅसवरती आहे ना शिजू देते आणि नंतर मग बंद करायचा गॅस. तर आहे ना सात आठ मिनटं झालेले आहेत, तर मी आता गॅस बंद करणार आहे. तर छान अशी आपली मुगाची भाजी झालेली आहे, हिरव्या मुगाची. तुम्ही पण अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. तर भाजी तर झाली, तुम्ही पाहिलीच असेल. त्यानंतर मग मी घेतलेले आहेत आता चपात्या करण्यासाठी. तर मी कशा पद्धतीने चपाती करते हे तुम्हाला मी याच्या आधी पण दाखवलं होतं, तर आणखीन एकदा दाखवते. तर असं थोडीशी लाटली, त्यानंतर तेल लावलं आणि त्याची घडी घालून घेतलेली. तर अशा पद्धतीने पिठात बुडवून आहे ना लाटत राहायचं. तर अशा पद्धतीने मी सगळ्या चपात्या करून घेते आता. इकडं तोपर्यंत इशूचं आणि हर्षूचं आहे ना टी व्ही बघायचं चाललेलं होतं. तर म्हणलं बरोबर करून घ्यावा स्वयंपाक. फौजी नाईट ड्युटी करून आलेले होते, मग ते पण झोपलेले होते पलीकडच्या रूममध्ये आणि इकडे हे दोघंजण खेळत होते. तर अशा पद्धतीने आता चपाती लाटून घेतलेली आहे मी. पद्धतीने स्वयंपाक झाला. आणि ह्या दोन बॉटल आहेत ना, तर मी मागवल्या होत्या फ्लिपकार्टवरून. तुम्हाला पण पाहिजे असेल तर नक्की सांगा, मी लिंक देईल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये. तर आता इथे आहे ना इव्हिनिंगचं टायमिंग झालेलं आहे आणि मी आता बसलेले प्रेस करण्यासाठी फौजींचा जो ड्रेस आहे संध्याकाळी आज जो घालून जायचा आहे तो, तर म्हणलं आता तो बसल्या बसल्या प्रेस करून घ्यावा. आणि इशू तिकडच्या साईडला व्हिडिओ काढत होती, तर कसा घेतला आहे बघा तिने व्हिडिओ, आता बाहेर आली ती.
आजची सरक.
हे बघा, आताच मम्मीने लावले आहे ती झाड. इथं बघितली नाही ना तुम्ही हो का, इथं एक ही लावले हं, कप्प्यात आणि ही लावले. सगळी झाडं आमच्या इथे इथंच असतात. आणि तिकडे मम्मी प्रेस करते. पप्पा कारण की झोपून उठले तर ते.
तर इशू बाहेर गेली ती झाड दाखवायला, मी तिला तेच म्हणत होते <laughs> इकडं व्हिडिओ काढ, पण ती बाहेरचं जा काढून आली. त्याच्यानंतर मग आल्यानंतर माझा इथं घेते आता ती व्हिडिओ. तर थोडासा कॅमेरा हलतोय त्यासाठी सॉरी, कारण इशू व्हिडिओ शूट करत होती. तर प्रेस वगैरे करून झाली फौजींचा ड्रेस आणि त्याच्यानंतर मग मला संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायची होती, त्याचबरोबर झाडून वगैरे काढायचं होतं. इव्हिनिंग सर्वांना. तर माझे चाललेले आहेत भाकरी करायच्या, इकडे झालेले आहेत तीन आणि ही एक छोटीशी चौथी. आणि टोमॅटो चटणी करण्यासाठी इथं टोमॅटो आणि कांदा काढलाय. तर आज ना फौजी टिफिन घेऊन जाणार आहे, जेवण करून नाहीच जाणार आहे, तर त्याची तयारी चालू आहे माझी. तर भाकरी तर झालेले आहेत, आता टोमॅटो चटणी करून घेते, त्यानंतर मग दिवाबत्ती वगैरे करायची. चला तर मी या ब्लॉगचं इथे सेंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.